बातमी Raigad मधून समोर येते. वाहनांच्या अपघातावरुन मारहाण झाली आहे. भांडण सोडवायला गेलेल्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. म्हसळा तालुक्यामधील घोणसे घाटामधील ही घटना आहे. मारहाण करणारे पर्यटक हे पुण्यामधील असल्याची माहिती मिळते. पर्यटक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची देखील माहिती मिळते. भांडण सोडवायला गेलेल्या एका व्यक्तीला पुण्यातील मद्यधुंद पर्यटकांनी बेदम मारहाण केली आहे. मारहाणीमध्ये सलीम धरसार जखमी झालाय. माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला MGM रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. माणगाव ते म्हसळा दरम्यान घोणसे घाटामध्ये ही घटना घडली आहे.
आम्ही मुंबईवरून येत होता गाडी, आमची एर्टिगा गाडी होती आणि त्यांची डस्टर गाडी होती. तर आम्ही पुढे होता आणि त्याच्यानंतर ते लोक आले आणि पाठीमागून ठोकले एर्टिगाला. एर्टिगाला ठोकल्याच्या नंतर आमचे थोडे भांडणं झाले. ते जे भाईंना आता लागलं आहे ते भाई आम्हाला सोडवायला आले होते. तर सोडवताना आम्हाला सोडले आणि त्यांना मारहाण केली त्यांना.